राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण सह्याद्रीच्या पर्वतरांगेतला जो काय खजिना आहे, जंगल संपदा आहे, त्या जंगल संपदेतून एक नवीन भाजी जी इथं प्रचलित आहे ती घेऊन आलो आहे, टायकुळा, टायकुळ्याची भाजी. तर टायकुळा हा पावसाळ्याच्या दिवसात इकडं बऱ्याचशा प्रमाणात मिळतो आणि त्याच्या ज्या शेंगा असतात त्या शेंगांच्या बियांचा उपयोग कॉफी, जसं आपलं कॉफीचा स्वाद असतो तसं लोकं चहा पिण्यासाठी म्हणजे कॉफी करत त्याच्या ज्या शेंगांच्यातल्या ज्या बिया आहेत त्या बारीक झिजवून त्याची पावडर तयार करून त्याचा कॉफीसाठी पण म्हणजे आरोग्यासाठी तो थंड गारवा, जसा कॉफीतून जसा कॉफी थंड मानली जाते तशा पद्धतीनं त्याचा उपयोग लोक आपल्याकडे ग्रामीण भागात करत आलेले आहेत. आणि ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत जी लोकं आजपर्यंत इकडं ज्यांनी सर्वाईव्ह केले, जी टिकून राहिलेली आहेत, त्यांनी ह्या सगळ्या रान भाज्या खाऊनच त्यांनी आपला उदरनिर्वाह किंवा आपलं चरित्रार्थ चालवलेला आहे त्यावेळी. तर असा जो टायकुळा आहे बहुगुणी, त्या टायकुळ्याच्या भाजीचा आज आपण एक छोटा व्हिडिओ बनवतोय. लोकांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. जे ग्रामीण भागात सह्याद्रीच्या पर्वतरांगेत जो काय खजिना लपलेला आहे तो जगाच्या समोर आला पाहिजे आणि तो त्याचे उपयोग झाले पाहिजेत इतरांना पण. याच्यासाठी आपण आज हा टायकुळ्याचा व्हिडिओ करतोय. तर चला बघूया, टायकुळ्याची भाजी शोधूया. चला चला तर मग चला तर आपल्याला टायकुळा सापडला आहे. हा टायकुळा आहे, छोटी छोटी कवळी कवळी पानं आहेत टायकुळ्याची. हे बघा, अगदी कवळी पानं असल्यामुळे खाण्यासाठी अगदी उत्कृष्ट याची चव लागणार आहे आपल्याला. कशी चव लागते, कशी त्याची टेस्ट आहे काय बऱ्यापैकी ते आपण आता सगळं ह्याच्यात हा जो टायकुळा आहे याला शेंगा ज्यावेळी येतात त्यावेळी हे जून होते. हा जून आहे, हा जून आपल्याला घ्यायचा नाही आहे. हा कवळा जो दिसतोय पोपटी कलरचा, याच्या आपण आता ह्याला आता खुटून घ्यायचा आहे. तर चला तर आपण आता याला खुटून घेऊ. ठीक आहे, ते खुटा जरा जरा. आरोग्यासाठी अगदी औषधी गुणधर्म आहेत या भाजीत. तर आपल्याला ही कोकणातली जी भाजी आहे या कोकणातल्या भाजीचा एक प्रकार आहे कोकणी भाजी. आणि सुरुवातीला जी लोकं आजपर्यंत सह्याद्री पर्वतरांगेत जी काही ज्यांनी सर्वाईव्ह झालेले आहेत, जे टिकून राहिलेले आहेत आतापर्यंत ह्या सगळ्या रानभाज्या खाऊनच राहिलेले आहेत. पहिली लोकं निरोगी राहायची, त्यांना कोणत्याही प्रकारचं शुगर, BP हे आजार होत नव्हते, दुर्धर आजार. कारण का लोकांना ह्या सगळ्या जंगली भाज्या, कोकणातल्या जंगली भाज्या सह्याद्री पर्वतरांगेतल्या जी काय औषधाची जी संपदा आहे, निसर्गाच्या संपदेवरच लोकांनी आपलं जीवन टिकवून ठेवलेलं होतं. 100-100 वर्ष लोकं जगायची. आणि आता जे आपण जे सगळं केमिकलयुक्त औषध फवारणी केलेलं जे खातो त्याचे सगळे दुष्परिणाम आपल्याला शरीरावर बघायला मिळत आहेत. तर याचा पण आपल्याला या वर्षी ज्यावेळी ह्याच्या बिया तयार होतील, ह्याच्या शेंगा येतील, त्यावेळी आपण ह्या शेंगांचं बियांचं संवर्धन करून याचं फार्मिंग किंवा याचं भाजीचा जो आपल्या शेतात या भाजीचा उन्हाळ्यात देखील आपण प्रयत्न करणार आहे. ही भाजी उन्हाळ्यात कशी येते म्हणजे आपल्याला ती 12 महिने खायला मिळेल. चला तर आता आपण काय केले, ही टायकुळ्याची भाजी कवळी कवळीवरची जी पानं आहेत ते आपण आता काढलेली आहेत. भाजी कलेक्ट केलेली आहे, गोळा केलेली आहे. तर आता ह्या भाजीचा आपण आता अगदी व्यवस्थित पद्धतीनं त्याला कसं तयार करायचं, त्याच्यामध्ये काय काय घालायला लागते. अगदी जंगली भाज्यांच्यात आपल्या ज्या मार्केटमध्ये मिळणाऱ्या ज्या भाज्या आहेत, म्हणजे ज्या आपल्या बाजारात येणाऱ्या आहेत, त्यांच्यात आणि याच्यात थोडा फरक असतो. तर याच्यात याला कशा पद्धतीनं स्वादिष्ट बनवायचं, याची चव, याच्या चवीसाठी काय काय याला आतमध्ये घटक घालायला पाहिजेत, ते सगळं आपण आता डिटेल्स बघायचं आहे. चला तर मग आता भाजी बनवूया टायकुळ्याची.
आणि ते काय बाई आज नाही घरामध्ये.
कामवाली बाई नहीं आई, करे साफ सफाई कामवाली बाई.
हां चला, आवर आवर आवर.
पिक्चर होती गोल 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 कुठत नाही भाजी.
हां हां चला तर मग आपण आता ही टायकुळ्याची भाजी आणली. आता ह्या भाजीची ही अशी पानं अशी सुट्टी काढून घ्यायची, खुटून घ्यायची. ही सगळी पानं खुटून घेऊया अशी एक एक करून. ही देठ ते बाजूला काढायची आणि ही पानं कवळी कवळी पानं आपण काय करूया, खुडून घेऊया. तर चला तर मग आता खुडून घेऊया आणि मग ही खुडून अशी घ्यायची. चला खुडून घेऊया. खुडून झाल्यानंतर परत भेटू. आता ही खुडून घेतलेली आहे, आता ह्याला धुवून घेऊया. चला तर आता भाजी चिरून झालेली आहे. आता भाजी चिरलेल्या भाजीत थोडं मीठ टाकायला पाहिजे आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यात आता पाणी टाकून घ्यायचं जरा. पाणी टाकून घेतले आपण, मीठ टाकले. आता याला काय करायचं, असं कुस्करायचं. जसं आपण त्याच्यात रस काढतोय असं रस काढायचं, म्हणजे त्याचा कडूपणा आहे ना तो निघून जाईल, कडूपणा. चला तर आपण आता ही भाजी अशी मेटून घेतली, अशी घेतलेली आहे. तर आता हाताने पूर्ण त्याला मेटून हे करून घ्यायचं, चुरडून आपण घेतोय तसं घ्यायचं. आणि आता ह्याच्यात आपण ह्याच्यात गाळून घेऊया.
परतून घ्यायची आणि ह्याला अशी मुटकी करून पूर्ण पिळून घ्यायचं. भाजी कमी होती पानांची असल्यामुळे, दिसायला पानं जास्त दिसतात, पण स्वादिष्ट असते, आरोग्यदायी. चला गॅस चालू करूया. गॅस चालू केला आहे, अगदी थोडा कमी ठेवला आहे. आता स्वादानुसार याच्यात तेल टाकायचं आहे. तेल तवा तापला आहे, म्हणजे हे तापवलं आहे, त्याच्यात तेल टाकू. आपल्याला गरजेनुसार टाकायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं. आपली भाजी केवढी आहे तेवढ्या प्रमाणात त्याला टाकायला पाहिजे. आपली भुईमुगाचं शेंग आहे, दररोज आपण आठवण करून देतो भुईमुगाचं शेंग तेल ऑर्गॅनिक आहे, पूर्ण 100% सेंद्रिय केलेलं. तर आता आपण तेल जरा तापायला पाहिजे, थोडा गॅस चालू फास्ट वाढू आणि त्याच्यामध्ये आपण गरजेनुसार बघू गरम झाले काय नाही झालेलं गरम. तर हा जो रानमेवा आहे जो सह्याद्री पर्वतरांगेत मिळतो तो अगदी आरोग्यासाठी आरोग्यदायी आहे. आणि चला तर आता तेल गरम झाले, गरम तेलात पहिल्यांदा आपण लसूण टाकू. लसूण टाकलेली आहे. त्यानंतर मोहरी जिरं मिक्सच केलं आहे ते टाकू त्याच्यात गरजेनुसार. जरा जरा गरम होऊन दे, जास्त जरा लाल लालसर जरा झालं की चांगला स्वाद येतो त्याचा. म्हणजे लसणीचं तेल त्या तेलात मिक्स झालं पाहिजे आणि ते मोहरी जिरं ते सगळं त्याच्यात मिक्स होते, म्हणजे स्वाद चांगला येतो. आता आपण त्यात कांदा टाकून घेऊ. कांदा गरजेनुसार घ्यायचा आहे. त्यातला कसं आहे थोडं लाल सर कलर आला, त्याचा वास यायला चालू होते. अलीकडे लोक काय वापरतात, आलं लसूण पेस्ट वापरतात. तर त्या आलं लसूण पेस्टमध्ये बरेचसे इन्ग्रेडियंट वापरलेले असतात, त्याला टिकवून ठेवण्यासाठी त्याचा स्वाद येतो. कदाचित असं ऐकायला मिळेल त्याच्या टेस्टिंग पावडर वापरलेली असते, त्यामुळे तेवढ्याशा 5 रुपयामध्ये आपल्याला आलं लसूण घ्यायचं तर 5 रुपयाला मिळते काय, 400 रुपये किलो आहे. कांदाचा दर मध्ये कधीतरी वाढतो कमी होतो, पण आज लसणीचा दर एवढा आणि 5 रुपयाला आपल्याला आलं लसूण पेस्ट देणार कांदाची पेस्ट, तर ती काय क्वालिटीची असणार. त्यामुळे जर चांगल्याला आपल्याला टेस्टी जर पाहिजे असेल तर आपण हे घरात असंच आलं सेपरेट, लसूण किंवा कांदा सेपरेट वापरून हे केलं पाहिजे. तर आता काय होते, तेलात जर आपण मीठ टाकलं तर ते सगळीकडे लागते आणि कांदा पण चांगल्या पद्धतीचा भाजतोय. अशा पद्धतीचं हे आहे. तर आपण त्याला थोडंसं मीठ गरजेनुसार टाकून घ्यायचं. आपण मगाशी मीठ टाकले कशात, भाजीत मीठ टाकले, त्यामुळं त्याच्यात आपण मीठ कमी टाकलं. भाजीत मीठ टाकून आपण मिठातनं भाजी धुवून घेतली आहे आणि ती पिळून परत हे करून घेतली. त्यामुळे आधी मीठ टाकलेलं आहे, मीठ जास्त झालं तर मग म्हणजे जास्त खारट होऊन जाईल. हां, आता मस्त खमंग वास यायला लागलाय, बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. चला तर आता आपण याच्यात थोडीशी गरजेपुरती हळद टाकून घेऊ आणि चटणी टाकू, कारण का चटणी टाकल्यानंतर आता आपल्याला चटणी जळता कामा नये, त्यामुळं गॅस थोडा कमी करून घ्यायचा, चटणी जळेल. थोडं डीप शॅलो फ्राय झालं, डीप फ्राय थोडं, आता आपण त्याच्यात लगेच भाजी टाकून घ्यायची आहे. बरं, टाकळा पण म्हणतात देशावर, आपण याला टायकुळा म्हणतो इकडं सह्याद्री पर्वतरांगेच्या सह्याद्रीच्या खोऱ्याला काय म्हणतात, टायकुळा, देशावर याला टाकळा म्हणतात.
आता ह्याला थोडं याच्यात पाणी, आमचं पाणी कमी आहे, म्हणजे थोडं पाणी थोडं त्याला थोडंसं पाणी आता अजून शिंपडायचं, ते हे व्हायला पाहिजे पूर्ण शिजण्यासाठी. गरजेपुरतं आपल्याला केवढं आहे तेवढ्या प्रमाणात टाकून घ्यायचं. आणि त्याला आपण काय करू, वाफेला ठेवू, थोडा गॅस मिनिमम ठेवून वाफेवर अगदी चांगल्या पद्धतीने खमंग शिजू दे. चला तर काय करूया, बऱ्यापैकी शिजले खोबरं, आमच्याकडे जरा जास्त लागते खोबरं, स्वादानुसार खोबरं घालून घ्यायचं. जरा आता फक्त वाफ देऊन घ्यायची, गॅस कमी करूया. थोडं वाफ देऊन घ्यायची. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. वास कसा येतोय बघू भाजीचा, अगदी खमंग स्वादिष्ट वास आलाय. आता याची चव आज टेस्ट करायची आहे. श्रावण चालू असल्यामुळे सगळं शाकाहारीमध्ये आहे, तर मी याची टेस्ट करतोय, कशी लागते बघू. गॅस बंद करून घेतला आहे. ही आपली कुरडूची भाजी आहे. मागच्या वेळी आपण कुरडूची भाजी फक्त बघितलेली आहे, कशी करायची हा व्हिडिओ आपण नेक्स्टमध्ये बघायचाच आहे पुढच्या वेळी. पण अशा पद्धतीनं आता ही भाजी टेस्ट करतोय. अप्रतिम, अगदी अगदी स्वादिष्ट, मनमोहक, मनाला समाधान देणारा स्वाद आहे याचा. तर असेच व्हिडिओ, असे भन्नाट व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे Sahyadri Discovery Vlog म्हणून आहे, तर याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा, म्हणजे इतरांनाही पाहायला मिळेल. चला, धन्यवाद.